सर्वांना जय महाराष्ट्र. पवित्र सर्वांचं आपलं श्रद्धास्थान भीमाशंकर देवस्थान, स्वयंभू शंभू महादेवाचं विजयाचं प्रतीक म्हणून पाहिलं जाणारे हे भीमाशंकर देवस्थान. असंख्य भाविक अभिषेकाला येत असताना त्या ठिकाणी विजयाचं प्रतीक म्हणून घेऊन जातात आणि विजय होतात. ही आख्यायिका भीमाशंकर देवस्थानची आहे. आपल्या आंबेगावकरांचं आणि खेड तालुक्याचं भाग्य समजावं लागेल का भीमाशंकर देवस्थान आपल्या जवळच वसलेलं आहे. वास्तविक परवा दिवशी भीमाशंकर देवस्थानचा जो प्रकार झाला तो परवा दिवशी झालाच नव्हता. 12-12 डिसेंबरला तो प्रकार झालेला होता. आम्ही आणि काही माझे गुरु त्या ठिकाणी दर्शनाला आम्ही गेलो. आदरणीय कोडिलकर काकांनी आम्हाला त्या ठिकाणी दर्शनाला आतमध्ये जायला सांगितलं. आम्ही आरती चालू होणार म्हणून आमच्या भाग्यामध्ये ही आरती होती, ती आरती आम्हाला घ्यायची होती म्हणून आम्ही एका कोपऱ्यात जाऊन बाजूला उभे राहिलो आणि ज्या लोकांचा अभिषेक चालू होता त्यांना सुद्धा डिस्टर्ब होऊ नये म्हणून आम्ही एका साईडला बसलो, उभे राहिलो. परंतु संबंधित प्रकार करणारा माणूस वरनं खाली आला आणि जी सिक्युरिटी ताई होती त्या ताईला डायरेक्ट म्हणायला लागला, यांनी पैसे दिलेत का, यांचे पैसे आलेत का, यांचे जर पैसे आले असतील नसतील तर यांना इथं का उभं केलंय तू, यांना बाहेर काढ. मग ती ताई म्हणायला लागली, हो चला बाहेर. तेव्हा मी त्या ताईला म्हणलं, मी हात लावलाय पहा त्या व्हिडिओमध्ये त्या ताईला, का ताई जरा तुम्ही थांबा. परंतु समोरचा जो माणूस होता त्याला माणूसच म्हणावं लागेल, कारण का तो जर आपण देवाचा भक्त जर म्हणलं तर तो असं वाईट कृत्य त्यांनी केलंच नसतं माझ्याबाबत. वास्तविक त्यांनी मला तुम्ही बाहेर चला, तुम्ही बाहेर चला, अरे बाबा मी कोण आहे ते बाहेर जाऊन विचार, ही मी त्याला म्हणालो, विनंती केली, बाबा तू शांत राहा, देवाच्या गाभाऱ्यामध्ये आहे, मला देवाची पूजा करू दे. परंतु तो मला बाहेर निघ, तू कोण रे, तू बाहेर निघ, तू कोण रे. मी त्याला मग शेवटी माझ्या भाषेत बोललो, मी थांबलो, माझी पूजा झाली. पूजा झाल्यानंतर मी त्याला बाहेर नेलं. झालेले कृत्य तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे.
परंतु त्या ठिकाणी जे भाविक उभे होते ते भाविक सगळे आनंद व्यक्त करत होते, कारण का भाविकांचे हाल माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पाहवत नाही. भीमाशंकर देवस्थानवरनं लोक येत असताना घोडेगाव या ठिकाणी स्टे घेतात. प्रत्येक जण येणारा, भीमाशंकरहून येणारा बाहेरचा नागरिक या भारत देशातनं येत असतो, भाविक श्रद्धेने येतो, परंतु निराशापोटी तो पुन्हा जात असतो. कुणाला दर्शन मिळतंय, कुणाला दर्शन मिळत नाही, कुणाला 2000 तर कुणाला 3000 तर कुणाला 5000 अशा प्रकारच्या मागणी केली जाते. परंतु आज तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगावंसं वाटतं, अतिशय खेदाची गोष्ट त्या दिवशी ती झाली. झालेल्या गोष्टीबरोबर मी दिलगिरी व्यक्त करतो, माझ्या हातून झाला असेल, परंतु तुम्ही जरी माझ्या जागी असता तरी असाच प्रकार केला असता. प्रत्येकाला माणसाला देवाच्या दारी जर त्याचा अपमान होत असेल, देवाच्या गाभाऱ्यामध्ये जर त्याचा अपमान होत असेल तर प्रत्येकाची भावना ही उफाळून येणार, ही साहजिक गोष्ट आहे. परंतु त्यानंतर मी हा आमचा वाद मिटला म्हणून संबंधित ट्रस्टचे अध्यक्ष यांचे बंधुराज चंद्रकांत कौदरे असतील, गोरक्ष कौदरे असतील, यांनी मला भेटून व फोनद्वारे मला सांगितलं का हा वाद मिटलेला आहे, भाऊ तुम्ही काही करू नका, मला सातत्यानं बाकीचे लोक सहकार्य करत असतात देवस्थानच्या दर्शनासाठी. ज्या ज्या वेळेस बाहेरनं लोक येतात मला फोन करतात का आम्हाला दर्शन पाहिजे, ह्याच लोकांच्या सहाऱ्यापोटी मी त्यांना दर्शन देत असतो. परंतु काही नवीन तरुण या ठिकाणी आलेले आहेत आणि हे तरुण अशा प्रकारचं कृत्य सातत्यानं करत असतात. वास्तविक हा गोष्टीचा ओहापोह होण्याची गरज नव्हती, परंतु त्यांनी माझ्याकडं फोनद्वारे माफी मागितली. त्या मुलाला मी घेऊन येतो घोडेगावला, तुमच्या पाया पडायला लावतो. मी म्हणलं बाबा माझ्या पाया पडण्यापेक्षा आपल्या जागरूक देवस्थान महादेव या ठिकाणी भीमाशंकर महादेव आहे, त्याच्या पाया पडावा, आपला वाद मिटला. परंतु कालांतराने जी सिक्युरिटीने हाणामारी केली त्या हाणामारीचं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यांनी ती पेपरला बातमी छापून आणली, त्यामध्ये बातमीमध्ये व सोयीसुविधांचा अभाव आहे, सोयीसुविधा त्या ठिकाणी नाही. बाहेरनं येणाऱ्या उच्चभ्रू महिला त्या ठिकाणी जर तुम्हाला अक्षरशः त्यांच्या प्राप्त विधीसाठी कुठे बसतात, काय करतात हे जर आपण पाहिलं तर आपल्याला या तालुक्यात राहतो याची लाज वाटेल. कारण का अतिशय महिला गलिच्छ बोलून जातात आणि अतिशय मोठे मोठे उच्चभ्रू लोक येऊन त्या ठिकाणी त्यांना शौचालयाला जाण्यासाठी सुद्धा पैसे मोजावे जर लागत असतील मोठ्या प्रमाणात किंवा टॉयलेटला जाण्यासाठी जर पैसे मोजावे लागत असतील तर ही निंदनीय बाब महाराष्ट्राच्या दृष्टीने नव्हे तर आंबेगावच्या दृष्टीने सुद्धा आहे. मग ह्याच गोष्टी पेपरमध्ये छापून वृत्तपत्राच्या माध्यमातून ही बातमी केली. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने एका मोठ्या नेत्याचं पित्त खवळलं गेलं आणि ते पित्त अशासाठी खवळलं का मी या भीमाशंकरचा विकास केलाय हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्यातून सातत्याने खोटा प्रयत्न होत आहे. आदरणीय सुधीर मुनगंटीवार भाऊ यांनी भीमाशंकरला मोठ्या प्रमाणात निधी दिला. त्या निधीची विल्हेवाट योग्य लावली का नाही लावली याची सुद्धा आपण भविष्यात चौकशी करणार आहे. कित्येक वर्ष पाहतोय पायऱ्यांचीच कामं चालू आहे, पायऱ्या सोडून दुसरं काही काम अद्याप चाललेलं नाही. माझी तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती आहे, तुम्ही सुजाण पत्रकार आहात, तरुण आहात, भविष्यामध्ये असंच जर चालू राहिलं तर त्या ठिकाणी एक प्रकारची गुंडराज चालू होईल, एक प्रकारची दहशत चालू होईल अशी माझ्यासारख्याची भावना आहे. परंतु हे कृत्य माझ्याबाबत मी जी राजकीयदृष्ट्या हानी व्हावी, राजकीयदृष्ट्या बदनाम व्हावा, शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून महाराष्ट्रामध्ये अशी ही बातमी होईल आणि कुठेतरी दरेकरांचा अवमान होईल, दरेकर अपमानित होतील, दरेकरांच्या बाजूने लोक घाणघाण शिव्या देतील अशा भावनेने त्यांनी पत्रकार बांधवांना खरं तर मला असं म्हणावं वाटतंय, महाराष्ट्राची जी मुख्य चॅनल आहेत, IBN असन, लोकमत असन, साम TV असन, या सर्व चॅनलला माझी विनंती आहे, तुमचे छुपे कॅमेरे तुम्ही लावा, वास्तव तुमच्या पुढे येईल, मग तुमचं वृत्तपत्र, तुमचा चॅनल हे वास्तव दाखवा लोकांना, तुम्हाला मी धन्यवाद देईल. आणि वास्तव जर खरं नसलं तर तुमच्या प्रेसमध्ये मी वृत्तपत्र वाटायला सुद्धा राहील. मी सुद्धा वृत्तपत्र विक्रेताच आहे. खरं तर तुम्ही चांगला प्रश्न हाती घेऊन पुढे निघालात, परंतु त्या प्रश्नामुळं पूर्ण भारत देशामध्ये ही बातमी व्हायरल झाली. खूप मला अभिनंदनाचे फोन आले, माझ्या समर्थनार्थ खूप लोकांनी मला समर्थन केलेलं आहे. मी त्या समर्थनाने हुरळून गेलेलो नाही. माझ्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांनी सुद्धा फोनद्वारे माझ्याशी संपर्क साधला, झालेला प्रकार काय आहे, अशा प्रकारची वर्तणूक योग्य नाही अशी मला स्पष्टपणे साहेबांनी सांगितलं. परंतु मी साहेबांना वस्तुस्थिती सांगितल्यानंतर साहेब सुद्धा हतबल झाले, कारण साहेब सुद्धा म्हणाले असा प्रकार इथे चालतो, हे तुम्ही मला यापूर्वी का सांगितलं नाही. परंतु आम्ही कोणाच्या पोटावरती पाय देण्यासाठी आमचा जन्म झालेला नाही.
झालेलं कृत्य हे अतिशय निंदाजनक आहे. माझ्या हातून झालेली चूक ही मला मान्य आहे. या भविष्यकाळामध्ये अशी चूक माझ्या हातून होणार नाही, एवढीच भीमाशंकर चरणी मी प्रार्थना करतो. आपण सर्वांना पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, आपण सुजाण पत्रकार आंबेगावचे आहात. झालेल्या अनेक प्रश्न आंबेगावचे प्रलंबित आहेत, त्यासाठी आपल्या जीवनाची जशी बाबू गेनूंनी आहुती आंबेगाव तालुक्यासाठी दिलेली आहे, तशीच तुम्ही तुमच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून अनेक प्रसंग आहेत ते जनतेसमोर आणा, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.